नमस्कार मित्रांनो, तर आज रविवार, तर आज आम्ही चाललो होतो फिरायला. म्हटलं चला म्हटलं येऊ दर्शन करून. आता दहा दिवसात सुट्ट्या लागल्यात, तर म्हटलं आता एक करू एन्जॉय दिवाळीमध्ये. तर आम्ही आलो होतो मग जानोबावर फिरायला. जानोबा दर्शन केलं. मग आम्ही इथे लावलं जांबाचं झाड. आमच्या बाबांना आम्ही ते पाणी टाकलं. तर आणखी मनात आलं की बा आणखी झाडांना पाणी टाकायचं. तर बऱ्याच झाडांना पाणी टाकलं, थोडं थोडं पाणी टाकून दिलं. थोडं थोडं असं वाटलं पुण्य तरी वाढणार आहे. शक्यतो झाडांनी तुम्ही पण झाडांना जर नाही लावू शकत तर कमी पाणी तरी टाकत जा मित्रांनो. आज झाडातून आपला जीवन जीव आहे. तर थोडंफार मी या विषयावर थोडं मोटिवेट केलं, हे तुम्ही ऐकू शकता, पाहू शकता तुम्ही. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काही झाडाला पाणी की माझं मोठेपण करायसाठी मी काही झाडांना पाणी टाकलं नाही. त्याच्यात मी सांगू इच्छितो की झाडांना जगवा, झाडांना वाचवा, कारण की आज झाडातून आपण जिवंत आहोत. तर शक्यतो तुमच्या नाही चांगलं काम केलं जात नाही, झाडं लावले जात, पण जिथं झाडं लावलेले आहेत तिथं पाणी तरी टाका, जेणेकरून आपल्या लोकसंख्या कसं आहे, लोकसंख्या खूप वाढली, त्या कारण झाडांची खूप गरज आहे. तर झाड जंगल तोड नका करू, जिथं झाड लावले तिथं पाणी तरी टाका. पटलं असेल लाईक करा. धन्यवाद.
मग काय निघालो मग आमच्या घरच्या रस्त्यानं, नाश्ता केला थोडाफार, निघालो मग घरी आम्ही. तर मग भेटू मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.